आत्ताच आपण विधातामधून चेकआउट केलेलं आहे. Hello and welcome to Harihareshwar Shrivardhan travel vlog part फाईव्हमध्ये आपण इथे गाडी पार्क केलेली आहे. मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. ही आहे मंदिराची कमान. कमानीतून आपण प्रवेश करत आहोत. साडेदहा अकरा वाजलेले आहेत, पण ऊन अतिशय कडक आहे, त्यामुळं गरम गरमही खूप होत आहे. इथे आपण ब्रेक घेतलेला आहे. थंडगार उसाचा रस पितोय. रस पिऊन झालेला आहे. पुन्हा आपण मंदिराच्या दिशेने चालत चाललेलो आहोत. कडेने तुम्हाला बरीचशी छोटी मोठी दुकानं दिसतील, स्टॉल दिसतील, काही गजरे, हार, लहान मुलांची खेळणी, तसेच काजूवाल्या बायका, करवंद विकणाऱ्या बायका, अशा बरेचसे मंडळी दिसतील. काही प्रसादाची दुकानं, पापड, वाळवणं, बॅगा अशी बरीचशी दुकानं आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारची ज्युसेस भेटत आहेत. पुन्हा आपल्याला छान छान खेळण्याची दुकानं दिसत आहेत. हे आहे हाराचं दुकान. इथे आपल्याला हार, नारळ, फुले तसेच प्रसाद दोन्हीही उपलब्ध आहे.
आपण हार आणि फुलं घेतलेली आहेत. आपण हरिहरेश्वर मंदिरात जात आहोत.
हे आहे मंदिराबाहेरील परिसर. बाहेरून मंदिर अशा प्रकारे दिसते. उजव्या साईडला आपल्याला हातपाय धुण्यासाठी सोय केलेली आहे. पाय धुवून आपण मंदिरात एंटर करणार आहोत.
मंदिराच्या बाहेर आपण आलेलो आहोत. मंदिरात आपण एंट्री करूया पाय धुवून.
इथून आतमध्ये आपण मंदिरात आलेलो आहोत. नंदी महाराजांचं दर्शन व ही भाविकांची रांग लागलेली पाहू शकता. इथे बाप्पांचंही दर्शन होतंय आपल्याला. हे आहेत रक्षक मंदिराबाहेरील. आतमध्ये हे गाभाऱ्यातील दृश्य तुमच्यासाठी खास कॅप्चर केलेलं आहे. सर्वांनी महादेवाचं दर्शन घ्यावं. ओम नमः शिवाय.
आपलं देवाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण समुद्रावर जाऊयात.
पायऱ्या चढून आपण समुद्र किनाऱ्याच्या दिशेने जात आहोत. थोडं पायऱ्या चढून वर आलेले आहे मी. तिथून तुम्हाला मंदिराचा परिसर वरून कसा दिसतोय ते दाखवते. खूपच सुंदर नजारा आहे. साईडनी तुम्हाला हा समुद्र किनारा दिसत आहे. समुद्र किनाऱ्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पार्किंगच्या मार्गाने तुम्ही स्ट्रेट जाऊ शकता आणि दुसरा मार्ग थोडा कठीण आहे. त्या मार्गाने जाण्यासाठी आपल्याला ह्या पायऱ्या चढाव्या लागतात. ऊन असल्यामुळे आपल्याला इथं बरेचसे सरबतवाले दिसतील साईडनी. इतर वेळी चढण्यास काही हरकत नाही, पण कडक ऊन असल्यामुळे थोडंसं चढण्यासाठी कठीण आहे. फायनली आपण आलेलो आहोत. इथून आपल्याला पुन्हा खाली शंभर पायऱ्या उतरून जायचे आहे. खाली उतरून गेल्यावर खूप जवळून समुद्रकिनाऱ्याचा सुंदर नजारा पाहायला मिळतोय. आमची काही हिंमत झाली नाही खाली उतरून जाण्याची, कारण खूप कडक बारा साडेबाराचं ऊन आहे. त्यामुळे तुम्हाला मी इथूनच समुद्रकिनाऱ्याचा नजारा दाखवते. बरेचसे लोक खालून दृश्य बघून वर येत आहेत. हा पॉइंट खास समुद्राच्या लाटा खडकांना धडकून तयार झालेला आहे, त्यामुळे टुरिस्ट लोकांची भरपूर गर्दी असते हा पॉइंट पाहण्यासाठी. पुन्हा आम्ही रिटर्न निघालो. परतीचा प्रवास सुरू झाला. इथे आम्ही स्टॉप घेतला आंबे घेण्यासाठी.
आपण इथे आंबे घेण्यासाठी थांबलो होतो. आंबे घेतोय आपण. हापूस आंबा घेतोय. कोकणात आलो आणि आंबे घेतले नाही असं होऊ शकत नाही. चांगल्या क्वालिटीचे आंबे आपल्याला मिळत आहेत. इथे आपण एक डझन आंबे घेतलेले आहेत, पाहू शकता.
कडक ऊन असल्यामुळे पुन्हा आम्ही ब्रेक घेतला गोळेवाल्याच्या इथे आणि गोळ्याची ऑर्डर दिलेली आहे. माझा ऑल टाईम फेवरेट ऑरेंज गोळ्याची ऑर्डर दिलेली आहे.
आपला ऑरेंज फ्लेवर गोळा रेडी आहे.
थोडासा ब्रेक घेतला, ऑरेंज फ्लेवर गोळा घेतला. पाहू शकता आपण, आपल्याला इथे माकडं पाहायला मिळाली. खास माकडं बघण्यासाठी आपण गाडी थांबवलेली आहे. हे बघा, माझ्याच पाठीमागे दोन माकडे आहेत.
झाडावरही इथे आपल्याला दोन माकडं पाहायला मिळत आहेत. त्यातलं एक माकड अगदी कुतूहलाने आपल्याकडे पाहत आहे. बरेचसे मंडळी इथे थोडासा ब्रेक घेतात व काही खाऊन पिऊन पुन्हा परतीच्या प्रवासाला लागतात. त्यामुळे ही माकडे आपल्याला इथे पाहायला भरपूर मिळतात. लोक थांबल्यामुळे त्यांना खाण्यासाठी बरंच काही मिळतं इथे. आत्ताच तुम्ही पाहू शकता, माकडे इथं खाण्याच्या शोधात आहेत. जे मिळेल ते उचलून ते पुन्हा जात आहेत. मानगाव रोडवरून चाललेलो आहोत. इथे पाहू शकता बरेचसे आपल्याला मासळी दिसत आहे. सुके बोंबील, सुकट चे स्टॉल लागलेले आहेत. जाता जाता सुकी मच्छी आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. काजू विकणाऱ्या बायकाही दिसतायत. हा मानगाव इथला बाजार आहे. दुपारची वेळ झाली आहे, जायला उशीर होणार आहे, त्यामुळे दुपारच्या जेवणासाठी आपण खास स्पेशल कोकणी जेवणासाठी प्रसिद्ध असलेलं हॉटेल ओपन अम्ब्रेला इथे आलेलो आहोत. हे आहे हॉटेल ओपन अम्ब्रेला मधील आतलं दृश्य. हॉटेलचा सेटअप खूपच सुंदर प्रकारे करण्यात आलेला आहे. इथे आपल्याला जेवणासोबत राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. तुम्ही जर कोकण साईडला येणार असाल तर मध्ये थोडासा ब्रेक घेऊन एक दिवस इथं स्टे करून पुढे तुम्ही प्रवास करू शकता. हे आहे मेनू कार्ड. खास मच्छीसाठी स्पेशल मेनू आहेत. लहान मुला मुलांसाठी खेळण्यासाठी जागा, तसेच हे आहेत राहण्याचे रूम्स ह्या साईडला. हा आजूबाजूचा परिसर.
हे आहे तळं. तर तुम्ही तळ्याचा व्ह्यू घेऊन सुद्धा इथे जेवणासाठी बसू शकता.
माणगावमध्ये हॉटेल ओपन अम्ब्रेला इथे आलेलो आहे. खास कोकणी जेवणासाठी हे हॉटेल खूप प्रसिद्ध आहे. ऑर्डर दिलेली आहे, बघूया आता ऑर्डरमध्ये काय काय येत आहे.
ही आहे व्हेज थाळी, दुसरी आहे अंडा करी आणि फिश थाळी, तसेच चिकन थाळी मागवलेली आहे. जेवणाची चव उत्तम आहे.
घरी जायला निघालोय आपण. ताम्हिणी घाट मार्गे जात आहोत. तुम्हाला मी ताम्हिणी घाटचा व्ह्यू दाखवते. पाहू शकता माझ्या मागे सुंदर असा ताम्हिणी घाटचा व्ह्यू दिसतोय.
I hope तुम्हाला माझे ट्रॅव्हल ब्लॉग्स आवडत असतील. कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला काय वाटतंय व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा व लोकांपर्यंत शेअर करा. हा ताम्हिणी घाटातील खूपच सुंदर नजारा आहे. हे निसर्ग सौंदर्य पावसाळ्यात आणखी खुलून दिसतं. पावसाळ्यातही तुम्ही ताम्हिणी घाटाला अवश्य भेट द्यावी. आणखी भर म्हणजे आपल्याला इथे सनसेट पॉईंटही पाहायला मिळतोय. अशा प्रकारे खूपच सुंदर ट्रीप झाली आमची श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर. I hope तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग्स आवडले असतील. पुन्हा भेटूया एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.